लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
Rahata तालुक्यातील लोणी चंद्रपूर या ठिकाणी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या बालसंस्कार आणि युवा प्रबोधन विभाग आयोजित युवा महोत्सव पार पडलाय. बदलत्या काळानुसार आपल्यालाही युवकांना मार्गदर्शन करण्याची पद्धत बदलणं गरजेचं आहे. आजच्या काळात मोबाईलनं आपल्या जीवनावर पूर्ण नियंत्रण मिळवलंय, असं नितीन मोरे यांनी म्हटलंय.
आज असं होतंय की मोबाईलचं आपल्यावर नियंत्रण आहे, मोबाईल आपल्याला ऑपरेट करतो आहे, ही आजची परिस्थिती आहे. मग ऐवजी आपण त्याचा वापर किती कसा करावा हे आपल्या पद्धतीत आपल्या मनाला ठरवता आलं पाहिजे. आपल्या मनाचं त्या ठिकाणी नियंत्रण असलंच पाहिजे. मग ते कधी असेल तर आध्यात्मिक जेव्हा आपण उपासना करतो त्यावेळी. म्हणून परमपूज्य गुरुमाऊली नियमितपणे आपल्याला आध्यात्मिक उपासनांच्या संदर्भात मार्गदर्शन करत असतात. आपली प्रतिदिन दैनंदिन जर आपली नित्यसेवा व्यवस्थित असेल तर निश्चितच आपल्याला मनावर नियंत्रण आणता येतं. आणि या कलियुगाचं रहस्यच ते आहे. जोपर्यंत तुमच्या मनावर जोपर्यंत तुमचं नियंत्रण नाही तोपर्यंत तुमची दिशा व्यवस्थित राहू शकणार नाही. अभ्यास करण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे अपयशी ठरतात. आणि या दोन्ही मुख्य वक्त्यांनी आपल्याला फार महत्वाचं एक पॉइंट सांगितला, अभ्यास करण्याची वेळ. बहुतांशी मुलं केवळ रात्री अभ्यास करण्यात समाधान मानतात. दोन्ही आपल्याला तज्ञांनी सांगितलंय, रात्रीचा अभ्यास कधीच चांगला नसतो. आणि कारण रात्रीची झोप ही फार महत्वाची असते. आरोग्यशास्त्रीय दृष्ट्या रात्री 10:30 किंवा 11 ते 4 ही सगळ्यात महत्वाची झोप शरीरासाठी असते, ज्यामुळे शरीर पुन्हा एकदा ताजंतवानं होत असतं. 8 तास किंवा 6 तासाची जी झोप सांगितली जाते ती रात्रीची सांगितली जाते. तो टाइम म्हणजे 11 ते 4 हा सर्वोच्च शरीराला पुन्हा दुरुस्त करण्याचा टाइम असतो, त्यामुळे ती सर्वोच्च झोपेची वेळ म्हटली जाते. हार्ट अटॅक येणं, ब्लड प्रेशर, डायबिटीस सारखा आजार 30मध्ये 25ीत, आता तर शहरात जर गेलं तर 25ीतले मुलं बीपीची गोळी म्हणजे ब्लड प्रेशरची गोळी घ्यायला लागलेले, इतकी भयंकर स्थिती आहे. वेगवेगळे आजार, वेगवेगळे हार्मोन्सचं सिक्रेशन प्रॉपर न होणं, इनबॅलन्स होणं, हे आजार का होत आहेत? एक जागरण आणि चुकीचा आहार विहार. चुकीचा आहार विहार, इतकी चुकीची जीवनशैली आपली झालेली आहे. त्यात फास्ट फूड, जंक फूड, त्या फास्ट फूड जंक फूडमध्ये सर्वोच्च जर खराब फूड असेल चायनीज, ते आजच्या पिढीला प्रचंड आवडतं. त्याच्या खूप आहारी आजचे युवक जाताना आपल्याला दिसतंय. ते किती भयंकर आहे, किती त्यात काय काय इन्ग्रेडियंट आहे आपल्याला बहुतांशी सगळ्यांना ते माहिती असतं. इतकं ते भयंकर. बऱ्याचदा युवा अवस्थेत आपल्याला जाणवत नाही जातं. त्या मिरवणुकीमध्ये ते डीजे लावले जातात आणि काय प्रकारची ती मिरवणूक काढली जाते आणि कशा पद्धतीत त्या गणपतीचं ती मिरवणूक काढून विसर्जन केलं जातं. काय ते गणपती म्हणत असतील त्यांनाच ठाऊक की समोर असणारे मुलं, नाचणारे मुलं काय पद्धतीत काय काय लेवलला त्यांची ती पात्रता आहे. विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. युवकांनी या सर्व गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की आजचे उत्सव कशा पद्धतीत ते साजरे केले गेले पाहिजे. तसा तो सार्वजनिक उत्सव आहे, आध्यात्मिक उत्सव असताना त्या ठिकाणी चालणारे धुडगूस त्या ठिकाणी आणि ते त्या ठिकाणी केलं जाणारं मद्यपान भयंकर गोष्ट आहे. यापासून आपल्याला आजच्या युवा पिढीला वाचवायचं आहे. आपल्याला सर्वांना ते प्रयत्न केले गेले पाहिजे. आपण आदर्श सगळ्यांना आपल्याला आधी दाखवून द्यावा लागणार आहे. जसं आपल्या लोणीचं युवा प्रबोधन केंद्र संपूर्ण महाराष्ट्रातील युवकांना एक आयडियल ठरलेलं आहे आणि त्यांच्यामुळे अनेक प्रबोधन केंद्र महाराष्ट्रभरात सुरू झालेले आहे. त्यांनी सुरू केलेले जे उपक्रम आहेत ते सर्व आदर्शवत ठरत आहेत, कारण युवकच लवकर युवकांना अनुकरण, युवकांचं सहज सोपं सहज अनुकरण करत असतात.
जो विद्यार्थी आयुष्यात कधी अपयश पाहिलं नाही त्याला 2008 मध्ये 5-5 एक्झाम फेल व्हाव्या लागल्या. माऊलींकडे गेलो दिंडोरीला. माऊली म्हटलं काय करावं कळत नाहीये, परतीचे दोर कापले गेले, मी परत इंजिनिअरिंगला जाऊ शकत नाही, आता काय करू मी? माऊली म्हटले घाबरू नका, आपलं होणार आहे. बस तो शब्द पकडला, घरी आलो, रडलो मी. म्हणजे आयुष्यात मी कधी एक्झाम फेल झाला म्हणून रडलो नव्हतो. त्या वर्षी मी खूप रडलो, आईच्या कुशीत जाऊन रडलो अक्षरशः मी. पण म्हटलं नाही, जर आपण ठरवलेलं आहे आणि आपलं जर होणार असेल, माऊलींचा शब्द आहे, पुण्यातून सगळं सामान बांधलं, दिल्लीला गेलो 3-4 महिने, तिकडेच अभ्यास केला, तिकडेच एक्झाम दिली. एक्झाम देऊन आलो, वडिलांनी पहिला शब्द विचारला, विशाल काय कशी झाली एक्झाम? आणि माझ्या तोंडातून आलेला पहिला शब्द होता, पप्पा ह्या वर्षी मी सिलेक्ट आहे, फक्त मला इंटरव्ह्यूची फॉर्मॅलिटी कंप्लीट करायची. हा माझ्या वडिलांनी दिलेला शब्द. हे झालं 2008 महाराजांनी, फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल मग तुम्ही अभ्यास केला, सगळी परीक्षा दिली, मग ते काय होतं? होतच, अभ्यासाशिवाय पर्याय नाही. माऊली काय म्हणतात, सगळं होईल, अभ्यास पण करावा लागेल. येस, अभ्यास होताच आमचा, त्याला दुमतच नाही. पण एवढं अपयश पचवण्यासाठी जी शक्ती लागते ती देणार कोण दिला आपल्याला? आता आपण बघतोय महाराजांनी निवडलंय तर महाराजच मला सिलेक्ट करून देतील. फक्त मी प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे, प्रामाणिकपणे अभ्यास केला पाहिजे आणि ते झालं. तर तुम्हाला चांगलं काम करायचं आहे, तुम्हाला आध्यात्मिक बैठक असल्याशिवाय चालणारच नाही, नाहीतर पाय वाकडा पडायला वेळ लागत नाही.
यावेळी व्यासपीठावर नाशिकचे आयकर आयुक्त विशाल मखवानी, निवृत्त सहाय्यक आयुक्त सुहास पाटील, डॉक्टर शलाका शिंदे, सहाय्यक आयुक्त अन्न आणि भेसळचे दयानंद पाटील, उद्योजक विकास महाजन, कृषी अधिकारी विकास पाटील, कालवा निरीक्षक रावसाहेब घोरपडे, खेळाडू नारायण पाडेकर, प्राचार्य रवी जाधव यांसह अहिल्यानगर जिल्ह्यातील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातील सेवेकरी आणि विद्यार्थी हजर होते. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.